माणूस पैसे कमवतो राजासारखा आणि जगतो मात्र भिकाऱ्यासारखा. आमचे गुंतवणूकदार ऑफिसमध्ये आले आणि त्यांना त्यांच्या कुठल्या तरी मित्राचा फोन आला. तर तो मित्र फोनवरती त्यांना उधार पैसे मागत होता आणि हे त्याला सांगत होते, तू अजून मागचेच पैसे दिले नाही, तर आता माझ्याकडं पैसे नाही आहे तुला द्यायला. त्यांचा फोन कट झाला आणि मी त्यांना म्हटलं, सर, मित्रांना कधीतरी पैसे उधार द्यायला काय हरकत आहे? त्यांनी मला सांगितलं, हो सर, कधीतरी द्यायला काहीच हरकत नाही, पण आमचा हा मित्र दर महिन्याला कुठल्या ना कुठल्या मित्राकडनं पैसे उधार घेतो आणि सगळ्या मित्रांकडनं पैसे उधार घेऊन झालेले आहेत. बरं, हा मित्र आमचा गरीब नाही आहे, तो आमच्यापेक्षा जास्त पगार कमावतो, परंतु दर महिन्याला पैसे उधार मागतो. असं का होतं? तर त्याने खूप ठिकाणाहून कर्ज घेतलेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणात EMI चालू आहेत आणि त्या EMI भरायला त्याला दर महिन्याला पैशांचा शॉर्टेज असतो. आणि वय काही लहान नाही आहे, तो 50 वर्षाचा झाला सर. आता तरी त्याला कळायला पाहिजे की आपण लोकांकडनं उधार पैसे मागू नये, मित्र असले तरी. तर मित्र हो, 40शी 50शी आली आणि तुम्हाला जर कधी कोणाला पैसे उधार मागायची गरज आहे, याचा अर्थ असा आहे की आपलं आयुष्यात काहीतरी चुकलेलं आहे. तर खर्च थोडा कमी करा, इन्व्हेस्टमेंट भरपूर करा आणि EMI पण कमी करा, नाही तर लोकांना पैसे उधार मागण्याची गरज पडेल आणि तुमचे जरी जवळचे मित्र असले तरी बाहेर जाऊन ते हेच म्हणतील की याच्याकडं हा पैसे राजासारखे कमवतो आणि जगतो मात्र भिकाऱ्यासारखा. हा रील तुमच्या त्या मित्रांना पाठवा की जे दरवेळेस पैसे उधार मागतात, पण ते गरीब नाही, ते तुमच्यापेक्षा जास्त पैसे कमवतात. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.